विधान परिषदेच्या चार जागांसाठी सव्वीस जूनला निवडणूक होणार आहे. mumbai पदवीधर मतदारसंघ, कोकण पदवीधर मतदारसंघ, mumbai शिक्षक मतदारसंघ आणि नाशिक शिक्षक मतदारसंघ असं या निवडणुकीचं स्वरूप आहे. विधान परिषदेच्या mumbai पदवीधर मतदारसंघातून उमेदवार मागे घेतल्यानंतर आता शिंदे सेनेनं mumbai शिक्षक मतदारसंघात शिवाजी शेंडगे यांना पुरस्कृत उमेदवार म्हणून घोषित केलंय. शिंदे सेनेचे सचिव संजय मोरे यांनी गुरुवारी पत्रकार परिषद घेत mumbai शिक्षक मतदारसंघातील पुरस्कृत उमेदवाराविषयी माहिती दिली. विधान परिषद निवडणुकीत पसंतीक्रमानुसार मतदान होतं आणि त्यामुळंच शिंदे सेनेनं उमेदवार देणं ही रणनीती आहे की भाजपच्या उमेदवाराला आव्हान, असे तर्कवितर्क लढवले जात आहेत.
चा विनिमय होऊनच ह्या गोष्टी घडलेल्या आहेत. त्यामुळे कुठेही काही म्हणजे मनभेद मतभेद नाही आहेत. आणि आता जर तसं असतं तर मग चारही ठिकाणी जसं झालं असतं, तर दोन ठिकाणी आम्ही महायुतीचे उमेदवार दिलेत, म्हणजे आमचं कुठेही मतभेद किंवा मनभेद नाही. आणि त्यामुळे आम्ही दोन ठिकाणी म्हणजे पदवीधर त्या दोन्ही ठिकाणी आम्ही महायुतीचे उमेदवार म्हणून एक दिलाने लढणार आहोत. आणि या ठिकाणी कसं आहे की शेवटी कधी काही वेळेस आपल्या जे काही म्हणजे उमेदवार म्हणजे शेवटी जो कार्यकर्ता असतो त्याला कुठे प्रतिनिधित्व द्यावं, मग कुठे अडचणीत प्रत्येक पक्षाला अडचणीत होतं, म्हणून मग शेवटी तिन्ही पक्षांनी असा निर्णय घेतला की हरकत नाही आहे, शेवटी आला तर नंतर आपलाच तो आपला आमदार असणार आहे.
चार जागांसाठी येत्या सव्वीस जूनला मतदान आहे. या निवडणुकीत शिंदे सेनेनं उमेदवार दिलेले, मात्र भाजपसाठी शिंदे सेनेला mumbai पदवीधर आणि कोकण पदवीधर मतदारसंघातून माघार घ्यावी लागली. खुद्द संजय मोरे यांनी कोकण पदवीधर मतदारसंघातून आपला अर्ज मागे घेतला. मात्र मोरे यांनी आता mumbai आणि नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीतील शिंदे सेनेच्या उमेदवारांची माहिती दिली. नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी किशोर दराडे यांचं नाव आधीच घोषित केलंय, तर mumbai शिक्षक मतदारसंघासाठी आम्ही शिवाजी शेंडगे यांचं नाव पुरस्कृत उमेदवार म्हणून घोषित करतोय असं मोरे म्हणाले. भाजपनं mumbai शिक्षकमधून शिवनाथ दराडे, उद्धव सेनेनं ज मो अभ्यंकर तर अजित पवार गटानं शिवाजीराव नलावडे यांना उमेदवारी दिली आहे. आणि याशिवाय शिक्षक भारती संघटनेनं सुभाष मोरे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. Bureau report, Lokmat dot com.